पगार आहे, पोरं सांगत नाही. आणि असे तर जॉईन होणारे वेगळेच आहेत. आता ग्रुपमध्ये मेसेज टाकला की मित्राचा मित्र जॉईन करतो जाऊन, त्याच्या मित्राचा मित्र ज्याला गरज आहे त्याला, असं म्हणजे एवढं आहे.
शिकलं की जॉब आहे.
प्लेसमेंटसाठी लातूरमध्ये अग्रेसर राहून आपण काम करतो विद्यार्थ्यांसाठी.
चांगला.
हां, आणि
आता संख्या किती आहे विद्यार्थ्याची आपल्या?
सर 3 महिन्याला संख्या बदलते. 80 विद्यार्थ्यांच्या आता सध्याच
80ची बॅच आहे.
70 ते 80.
ते
आपल्याकडं म्हाडा समाजाचे विद्यार्थ्यांचं यावर्षी आपल्याला 50 विद्यार्थ्यांचं दिलं होतं. गेल्या वर्षी 50 विद्यार्थ्यापैकी आपले 30 विद्यार्थ्यांचं पूर्ण झालेलं आहे. 20 विद्यार्थी सध्या रेग्युलरमध्ये आहेत. नवीन ॲडमिशन तर बंद केलेत त्यांना फेब्रुवारीपासून सारथी संस्थेचे. आणि रेग्युलरचे टॅलीचे वगैरे ते मिळून असे आपले एक 40-50 विद्यार्थी आहेत असे. म्हणजे सकाळ 8पासून संध्याकाळी 8पर्यंत इन्स्टिट्यूट आपलं चालू असतं. जे विद्यार्थ्याला फ्लेक्झिबल. आणि विशेष अकॅडमीचं असं आहे, आपल्याकडं फक्त एज्युकेशन घेणारा विद्यार्थीच टॅली शिकतो किंवा कॉम्प्युटर कोर्सेस करतो असं नाही सर. ज्या महिला म्हणजे ज्यांना घरी बसून अकाउंटिंग करायचं आहे किंवा जॉब पाहिजे अशा महिला पण येतात. आता एक गेल्या महिन्यामध्ये ॲडमिशन झालं आहे, त्या व्यक्तीचं वय सर 1971ची जन्मतारीख आहे, जवळपास 56 वय आहे.
हां.
आणि दररोज सकाळी ते 8 वाजता बरोबर इथं येतात. आणि एक व्यक्ती असं आहे, त्यांचं 47 वय आहे, ते व्यक्ती बँकेमध्ये मॅनेजर आहेत. ते आपल्याकडे सकाळी त्यांच्याबरोबरच 8 वाजता येतात आणि 9ला 5 मिनटं कमी असताना दोघं जातात. म्हणजे शिकायला वय आपल्याकडे नाही आहे. कुठल्याही वर्गाचा विद्यार्थी आला, कुठल्याही वर्गाचा आला किंवा कुठल्याही एजचा जरी व्यक्ती असेल तर त्याला आपण त्या बेसिक लेवलवरती शिकवतो. आपल्या अकॅडमीचे असे विद्यार्थी काय आहेत जे बँकिंग क्षेत्रामध्ये आहेत, जे वेगवेगळ्या कंपन्यामध्ये आहेत, कारखान्यामध्ये जॉब करतायत. आणि आम्ही आत्ताच एक रिसेंटली एक 10-15 दिवसाखाली एक मेळावा घेतला होता. माझे विद्यार्थी जवळपास 70 विद्यार्थ्यांचा मी स्वतः सत्कार केला आहे की चांगल्या पदावरती कार्यरत विद्यार्थी आहेत, बँकेमध्ये मॅनेजर आहेत, कोणी पोस्ट इन्क्रीज झालेले आहेत त्यांचं, असं वेगवेगळ्या क्षेत्रात विद्यार्थी कार्यरत आहेत.
अभिनंदन.
गेलं की माझी भेट होते, ते बोलतात सर आहे नाही म्हणजे असं. आणि कधी कधी भेटायला येतात विद्यार्थी. आणि असं नाही की लातूरमधलाच विद्यार्थी आपल्याकडे येतो. एक पालक असे होते सर, आपल्याकडे CCC नावाचा कोर्स चालतो, ज्याच्यामध्ये मी सुरुवातीला सर 100 रुपये फीस चार्ज केली होती, जी फ्री ऑफ कॉस्ट त्यांना कम्प्युटर म्हणजे इंटरव्ह्यूला कसं बसायचं आहे, कसं जायचं आहे, कसं बोलायचं आहे हे मी शिकवत होतो सर. पहिल्यांदा 40 विद्यार्थी जॉईन झाले, त्याच्यानंतर त्या विद्यार्थ्यांनी 40 वरचे सर 25 विद्यार्थी राहिले, फ्री आहे म्हणून. हा मी फीस चार्ज केली, आता 1000 रुपये फीस केली, त्याच्यामध्ये इन्क्रीज झालं सर 30 विद्यार्थी झाले. आणि 1500 फीस केली, त्याच्यामध्ये सर 60 ते 70 विद्यार्थी झाले.
हं.
आणि त्याचा 21 दिवसाचा पूर्ण प्लॅन आउट आहे. 21 दिवस त्या विद्यार्थ्याला मी प्लॅन देतो की तुला कसं बसायचंय, बोलायचं, इंटरव्ह्यू कसा द्यायचा आहे तुला, हे शिकवतो 21 दिवस प्रॉपरली. ग्रोमिंग अटायर असेल, त्याचं ड्रेसिंग असेल, त्याचं स्माईल असेल, आय कॉन्टॅक्ट असेल, हे सगळं 21 दिवस शिकवतो. 1,500 रुपये चार्ज करतो आणि 21 दिवसानंतर 2 ते 3 दिवसात लगेच कॅम्पस घेतो. 10 कंपन्या बोलवतो बाहेरच्या किंवा इथल्या लोकलच्या बोलवतो आणि त्याच्यामध्ये विद्यार्थ्यांना प्लेसमेंट प्रोव्हाइड करतो.
हं.
रेशो असा येतो सर, माझ्याकडे जर 20 विद्यार्थ्यांना ट्रेनिंग घेतलं, 19 विद्यार्थी ॲट अ टाइम लागतात, 18 विद्यार्थी. आणि हे आत्ताच रिसेंटलीच आहे, एवढा रेशो आपल्याकडे आहे.
वा वा, छान.
कारण विद्यार्थ्यांना आज कॉलेजमध्ये असेल क्वालिफिकेशन देत असताना कॉलेज काय करतं, फक्त त्याला पास कसं व्हायचं हे शिकवलं जातं. बट त्याला पास होण्यापेक्षा त्याच्या पलीकडे पण दुसरं काहीतरी आहे. ज्याला ॲक्च्युअलमध्ये जॉब करायचा आहे किंवा त्याला मार्केटमध्ये काय पाहिजे, ह्या गोष्टी आपल्याला त्या ठिकाणी विद्यार्थ्याला देता आल्या पाहिजे. त्या दृष्टिकोनातून विद्यार्थ्यांना आपण स्किल डेव्हलपमेंट करतो. त्याला जर जॉब पाहिजे असेल तर अकाउंटिंगमध्ये 2 ते 3 महिन्याच्या कोर्सवरती त्याला आपण विद्यार्थ्याला फीस भरताना सांगतो, हे तुझी इन्व्हेस्टमेंट आहे असं समज, आणि याच्या बेसिसवरती तुला जर 15-20 हजाराचा जॉब मिळत असेल तर करायला काय अडचण नाही. तर हे आपण त्या ठिकाणी विद्यार्थ्यांना करिअरच्या दृष्टिकोनातून असेल किंवा वेगवेगळ्या मार्गदर्शनातून आपण त्यांना गाईड पण करतो आणि विद्यार्थ्यांना प्लेसमेंट पण प्रोव्हाइड करतो. काल परवाच्या रिसेंटली एक मुलगी, गातेगावची एक मुलगी होती, त्या मुलीचं टॅली हे गातेगावमध्ये झालेलं आहे. त्या मुलीचं फीस पण तिनं भरलेली आहे आणि ती फीस भरलेली, जास्तीची फीस भरली आणि आपल्याकडे तिनं जॉईनिंग केली. म्हणजे की आली ती, आपण वॅकन्सी टाकली होती, तिला रेफरन्स मिळाला की अशा अशा कंपनीमध्ये जॉब आहे आणि मग त्या मुलीने तिथे जाऊन इंटरव्ह्यू दिला. तिला टॅलीमधलं काहीच येत नव्हतं. म्हणजे एक महिना तिनं टॅली केल्यानंतर जॉब दुसरीकडे जॉईन करण्याचा प्रयत्न केला, टॅली झाल्यानंतर दुसरीकडे टॅली शिकल्यानंतर त्या मुलीनं जॉब जॉईन केला, तिकडे गेली, इंटरव्ह्यू दिला आपण पाठवलेल्या वेकन्सीला. तिला सांगितलं की तू एक महिन्यामध्ये जर ट्रेंड झाली टॅलीमध्ये अकाउंटिंगमध्ये तर तुला आम्ही चांगल्या लेवलवरती पगार देऊ. त्या मुलीला सर 10,000 रुपये पगार होता सुरुवातीला तिच्या कंपनीमध्ये. एक महिन्यामध्ये रेग्युलर ती मुलगी गावाकडनं 8 वाजता येत होती. आत्ता रिसेंटलीच कालच्या महिन्याचीच गोष्ट आहे. एक महिना त्या मुलीनं रेग्युलर क्लास केली, 1 तास यायची, बसायची प्रॅक्टिस, आणि विशेष मॅरिड महिला आहे. 10,000 रुपये पगार लातूरमध्ये भेटत होता आणि गावाकडनं जाणं येणं करायची ती. त्या मुलीनं एक महिन्यात टॅली पूर्ण केली आणि ज्या कंपनीची वॅकन्सी आपण त्या महिलेला प्रोव्हाइड केली होती त्या कंपनीत एक महिन्यानंतर गेली 1 तारखेला. तर तिचा इंटरव्ह्यू घेतला. इंटरव्ह्यू घेतल्यानंतर त्या मुलीला सर त्यांना जास्तीत जास्त पेमेंट लातूरमध्ये लोकलमध्ये जर विचार केला तर 12-15 हजाराच्या समथिंग द्यायला पाहिजे. 22,000 रुपये स्टार्टिंग पेमेंट त्या मुलीला सर त्या ठिकाणी दिलं.
स्थानिकला.
फक्त आणि फक्त मुलांना आपण एक आहे आमच्या अकॅडमीचं, आम्ही एक सांगतो की तुम्हाला क्वालिटी एज्युकेशन पाहिजे असेल, regularity is most important. Regular तुम्ही या, तुम्हाला क्वालिटी मिळेल. फक्त तुम्ही जर 8 दिवस आलात आणि 4 दिवस घरी बसलात तर क्वालिटी मिळणार नाही.
नाही.
हा मुद्दा आपण त्या ठिकाणी विद्यार्थ्यांना स्पेशली सांगतो. त्या अशा पद्धतीनं अकॅडमी आतापर्यंत आपण चालवलेली आहे.
आणि हे 10वी 12वी डिग्री असे कुठले विद्यार्थी तुमचे?
सर आपल्याकडे 10वी झालेला विद्यार्थीच नाही, आपल्याकडे ITचा कोर्स हा 5वीपासून विद्यार्थी करू शकतो, 5वीपासून ITचा विद्यार्थी करू शकतो.
पाचवी.
आणि टॅली हा विद्यार्थी 10वी झालेला विद्यार्थी पण आता आपल्याकडचे असे काही विद्यार्थी आहेत जे आता 11वी 12वीला ॲडमिशन केलं आणि टॅली करून त्याच्यावरती 10-10 हजार 15-15 हजार रुपये पैसे म्हणजे कमवतात. कॉलेजचा जेवढा खर्च आहे तेवढा ते सहज काढतात सर, किंवा CAच्या हाताखाली 5-6 हजार रुपयावर देऊन म्हणजे पगारीवरती काम करतात.
हो हो, सहज सहज हो.
जसं की टॅली हा कोर्स असा आहे सर, कमी वेळेमध्ये शिकतो आणि पैसा कमवण्याचं एक साधन म्हटलं जातं त्याला, नॉलेजेबल स्किल आहे आणि कोर्स पण आहे.
बरोबर.
आपल्याकडे 10वी झालेले विद्यार्थी असे काय आहेत ज्यांना 10वी पूर्ण केले आणि आता ग्रॅज्युएशन पूर्ण होण्याच्या अगोदर त्या विद्यार्थ्यांना 20-20 हजार रुपयाचं पेमेंटचा जॉब आहे त्यांच्याकडे,
टॅलीचा.
म्हणजे फक्त टॅलीवरती. आता ॲडव्हान्स एक्सेलवरती आपल्याकडच्याच कॅम्पसमध्येच एक मुलगा लागला, त्या मुलाचं सर बेसिक त्याला फॉर्म्युले विचारले इंटरव्ह्यूमध्ये आणि त्या विद्यार्थ्याला सर 4.5 लाखाचं पॅकेज मिळालं आता कालच्याच कॅम्पसमध्ये
वा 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 वा.
बापरे.
ॲडव्हान्स एक्सेल मगरपट्ट्यामध्ये.
नाही.
आणि विशेष त्या मुलाचं 4.5 लाखाचं पॅकेज प्लस त्याला त्या विद्यार्थ्याची परिस्थिती जर बघितली तर अक्षरशः फीस भरायला फीस परिस्थिती नव्हती. त्या विद्यार्थ्यांना प्रत्येक महिन्याला 1000 रुपये, 500 रुपये, 1000 रुपये, 500 रुपये दिला आणि कोर्स संपण्याच्या अगोदर सर्टिफिकेटही त्याचं आलं नाही, त्याच्या अगोदर त्याला मी जॉब लावला, 4.5 लाखाचं पॅकेज मिळालं सर. IT Infosys कंपनीमध्ये मुलगा जॉब करतो आता,
हं, हं, हं.
इन्फोसिस भारी कंपनी.
इन्फोसिस मगरपट्ट्यामध्ये सध्या जॉब करतो. म्हणजे असं आपण विद्यार्थी घडवतो आणि विद्यार्थ्यांपर्यंत जातो. आणि काही कोर्सेस मी स्वतः फ्री ऑफ कॉस्ट विद्यार्थ्यांपर्यंत देतो. आणि विशेष याच्यामध्ये आणखीन असं आहे, काही विद्यार्थ्यांची परिस्थिती जर नसेल तर त्यांना पूर्णपणे फ्री ऑफ कॉस्ट आपण त्या ठिकाणी शिकवतो सर. पण त्याचं आधी बॅकग्राऊंड बघितलं जातं. आणि ज्यांची खरंच असे काही लोक आहेत जे की परिस्थिती असून देखील सर एक महिन्यानं फीस भरतो म्हणतात, ते पुन्हा गायबच होतात. असे पण काही उदाहरणं येतात. म्हणजे एक आगळं वेगळं उपक्रम प्लस त्याच्यामध्ये एक त्या मुलांचं आयुष्याची शिदोरी बांधून देण्याचं काम एक चांगल्या पद्धतीनं करतोय.
नाही नाही, खूप चांगलं आहे.
कारण तुमचं आयुष्यच ज्याच्यावरती आहे ते जर आम्ही तुमचं बनवून दिलं असेल तर त्या गोष्टी तुम्हाला त्या ठिकाणी आपण देण्याचा प्रयत्न करतोय. आणि बाहेर दुसरं कोणी देईल का नाही याची गॅरंटी नाही बरं सर. कुठलं कॉलेज म्हणत नाही तू इथं जॉबला जा बाबा म्हणून, पण त्याच्या आयुष्याची शिदोरी बांधण्याचं काम आपण अकॅडमीच्या माध्यमातून करतो.
मग विद्यार्थी आपले लोकलचे आहेत का सर्व लातूरचेच?
काय म्हणालात?
विद्यार्थी फक्त लातूर जिल्ह्यातलेच येतात का बाहेरून?
नाही सर, आपल्याकडे एक मुलगी होती सर, तुम्ही इमॅजिन करणार नाही. आत्ता आपल्याकडे म्हणजे मुरुडचे 8 विद्यार्थी आहेत आणि विशेष एक पालक सर 21 दिवस ट्रेनिंग घेण्यासाठी, जॉबला लागण्यासाठी 21 दिवस सर तुळजापूरहून सर दररोज 1 तासासाठी ती मुलगी आणि तिचे वडील ST मधील प्रवास केला सर.
अरे बा.
हं.
आणि आज ती मुलगी ICICI बँकेमध्ये RM म्हणून, रिलेशनशिप मॅनेजर म्हणून जॉबला आहे.
हां.
त्या मुलीला 27,000 रुपये पगार आहे सर.
हं. हां हां.
हं.
तुळजापूरहून दररोज 1 तास सर 21 दिवस ती मुलगी आली आहे सर. आपल्याकडे घनसरगावहून मुलं येतात, कामखेड्याहून येतात, आपल्याकडे रेणापूरहून मुलं येतात, आपल्याकडे मुरुडून येतात, इकडे आपल्या देवणीकडने विद्यार्थी आहेत. उजनीचा विद्यार्थी आत्ता रिसेंटली आत्ताच गेलाय मला वाटतंय, असेल अंदाज. उजनीवरनं दररोज विद्यार्थी एक गाडीवरती येतोय सर, फक्त क्लास करण्यासाठी, फक्त आणि फक्त क्वालिटी एज्युकेशन.
हॅलो.
लातूरमध्ये आपण एकमेव असंच आहे की जे विद्यार्थ्यांसाठी आपण प्लेसमेंट विथ करिअर मार्गदर्शन प्लस त्याच्या करिअरची पूर्ण बाजू पक्की करून त्या विद्यार्थ्याला बाहेर पडणार सर.
बोल. आहे की लातूरला समोर. बाहेर आहे, बाहेर आहे. सुट्टी आहे की आज.
म्हणजे 4 महिन्यात जॉब पूर्ण.
3 ते 4 महिन्यामध्ये त्यांना कोर्स पूर्ण केला पाहिजे, आपल्याकडं आलं
पत्रिका भेटली, येतो.
रेग्युलरचा.
पाहिजे, रेग्युलर केलं पाहिजे, त्याला जॉब कन्फर्म असणार.
हो.
चांगलं चांगलं चांगलं.
लोक काय म्हणतात, तुझ्याकडं क्वालिटी काय सांग, कंपनी काय म्हणते तुला काय येतं सांग, मी तुला जॉब देतो म्हणते ना.
हं, हं. चला.
हो हो.
जिथं अकाउंटिंगची गरज आहे, जिथं कंपनीमध्ये
कधी येणार?
हं.
ॲडव्हान्स एक्सेलची गरज आहे,
बरं.
हं.
तिथं जर तुम्हाला ते भेटत असेल तर मग तुम्ही हे कोर्सेस पूर्ण करून पण जॉब भरपूर आहेत.
चालेल चालेल चालेल. कोणती गाडी घेऊन येणार आहे तुम्ही?
हो की हो.
बरं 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 बरं. माझ्याकडं तर गाडी नाही सध्या.
त्याची प्रसिद्धीला आपण कमी पडतो आहे का नाही?
होईल काहीतरी गाडीचं काय विषय, कशामध्ये जाऊ काय?
प्रसिद्धीला कमी पडतो आपण थोडा जरा.
हां, आणि विशेष अख्ख्या पूर्ण लातूरमध्ये तुम्ही
गाडी दुसरी
हं.
माझ्या अकॅडमीचं कुठेच बॅनर बघणार नाहीत,
कुठली आहे?
तेच म्हणायला लागलो सर, जाहिरातबाजी जास्त नाही आहे किंवा लोकांकडे
कुठेच पोस्टर बघणार नाहीत आणि कुठेच पॅम्पलेट बघणार नाहीत. सर माझ्याकडं विशेष असं आहे,
हं.
हं?
माझ्या विद्यार्थीच मला ॲडमिशन प्रोव्हाइड करतात. तुम्ही कुठेही पहा, अकॅडमीला लातूर
दुसऱ्याच्या.
हं.
जिल्ह्यामध्ये पूर्ण सुरज सरांना मार्केटिंग केलंय किंवा सुरज सर बॅनरनं लावलंय, पॅम्पलेट प्रोव्हाइड केलेत विद्यार्थ्यांना,
बिलकुल या या.
नाही.
असं काही करत नाही सर.
या या हो.
माझे विद्यार्थी इथं शिकलेलेच विद्यार्थी म्हणा, अरे शिकायचं ना तुला तिथं जा.
या सोलापूर
हां.
विद्यार्थ्यांचा रिव्ह्यू आपल्यासाठी मस्ट आहे.
पण सर, थोडीशी जाहिरातबाजी पण झाली पाहिजे.
हो ना, ते आहेच.
कारण गरजू काय जे आहेत ना, त्याने तिथपर्यंत माहिती पोहोचणार नाही.
तुम्ही जर इथं मी हे बघितलं सर, तरी पूर्ण आपल्याकडं लातूर जिल्ह्यामध्ये गेल्या वर्षात जेवढे आपण प्रोग्राम घेतले हे कटआउट आहेत. अहमदपूरला करिअर मार्गदर्शनासाठी वेगवेगळ्या लेवलवरती हजारो विद्यार्थ्यांना आपण करिअर मार्गदर्शन आणि त्यांचा वे देण्याचा प्रयत्न एकमेव आपण करतो. विद्यार्थ्यांना एक एक तास, दोन दोन तास, एक एक आता कॅम्पसच्या पाठीमागच्या एका ह्याच्यामध्ये कॅम्पस प्लेसमेंटमध्ये मुरुडवरनं सर 80 विद्यार्थी फक्त करिअर मार्गदर्शन ऐकण्यासाठी फोर व्हीलर करून आले होते, फक्त ऐकण्यासाठी की सर चांगलं बोलतात आणि मार्गदर्शन चांगलं करतात. आपल्याकडं परिस्थिती आता महाविद्यालयात अशी आहे, एखादा व्याख्यान आहे म्हटल्यानंतर विद्यार्थी बसायची तयारी नाही.
हो.
म्हणजे ऐकायचे नाही, कार्यक्रम आहे म्हणलं की विद्यार्थी गायब होतो.
ऐकण्याची तयारी नाही. हो.
पण 80 विद्यार्थी मुरुडचा संभाजी कॉलेजचा आपल्याकडे त्या ठिकाणी आला गाडी करून.
सर, ह्यांच्याकडे पर्सनॅलिटी डेव्हलपमेंटचा कोर्स नाही, परंतु तुम्ही टेक्निकलचा कोर्स घेतला तर इन्क्लूड त्याच्यामध्ये सहज त्यांनी पूर्ण करून घेतात.
हं. बरोबर.
नाही नाही सर, पर्सनॅलिटी डेव्हलपमेंट, करिअर मार्गदर्शन, CCCचा इंटरव्ह्यू स्किल कोर्स असा आपण दिलाय.
हां. <laughs> हं.
पर्सनॅलिटी डेव्हलपमेंट तर करतोच मी,
करतो.
हं, हं, हं.
कम्युनिकेशन तर करतो.
हो.
तुम्ही इथे न्यूज जर बघितला ना सर, तर तुम्हाला सगळं याच्यामध्ये दिसायला लागलं.
हं.
आणि माझ्या 10 महाविद्यालयासोबत, 10 ते 15 महाविद्यालयासोबत लातूरमध्ये MOS आहे.
हं.
म्हणजे तुमचे विद्यार्थी जरी आमच्याकडे आले तर आम्ही त्यांना शिकवू,
गुड.
पण तरी पण स्वतःचं म्हणजे ह्याच्यावरतीच आपण म्हणजे विचारावरतीच आणि लोकांमध्ये फिरूनच आपण ॲडमिशन पूर्ण करतो. आणि आत्ता इथून पुढे तर आता थोडं मार्केटमध्ये आपण त्या ठिकाणी मार्केटिंग करण्याचा प्रयत्न, रील बनवणे असेल, ग्राफिक डिझाईन असेल, बॅनरबाजी असेल, सोशल मीडियाचा वापर करतोय.
सोशल मीडियाचा वापर. हां.
पण तुम्ही मला लातूरमध्ये पूर्ण कुठेच सूरज सरांचं पोस्टर किंवा बॅनर दिसणार नाही अकॅडमीचं. म्हणजे काम चांगल्या लेवलवरती करण्याचा प्रयत्न.
नाही, कामातून ओळख,
विद्यार्थी टू विद्यार्थी असं प्रोग्रेस.
कामातूनच ओळख होते.
कामातूनच ओळख महत्त्वाची आहे आणि टिकते देखील.
कामातूनच प्रचार प्रसार होतो.
हो.
हं. आणि तो टिकतो सर. कामातून जो प्रचार प्रसार होतो तो टिकतो.
आता किती किती विद्यार्थी झाले असतील म्हणता तुम्ही आता जॉबला?
जॉबला सर आतापर्यंत हजारो विद्यार्थी जॉबला प्लेसमेंट आहे, हजारो विद्यार्थी, हजारो.
त्यांच्याकडे रेकॉर्ड एक वर्षाचं सांगितलं त्यांनी 350 विद्यार्थी.
आणि विशेष हे तर हजारो संख्या सांगतो मी, बट असं आपण मॅसेज टाकलाय आणि मित्राचा मित्र जॉईन केलाय
हं.
हां.
हे वेगळंच आहे सर, म्हणजे त्याचा रेकॉर्डच नाही आपल्याकडे.
हां, हां.
हां.
आता तुम्ही जर माझ्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये बघितलात तर आज सकाळी मी 3 मॅसेज टाकलेत, ते बी वेगवेगळ्या कंपनीचे, आणि त्या कंपनीला वॅकन्सीज आहेत, कुठे 30 वॅकन्सी आहे, कुठे 40 वॅकन्सी आहे, कुठे 50 वॅकन्सी आहे. आणि आता पण आपल्याला जर आता एक आहे, वेगवेगळ्या संघटना वेगवेगळ्या कामा वेगवेगळ्या विचारावरती काम करतात. माझं एक म्हणणं आहे, कुठलाही विद्यार्थी एखाद्या संघटनेचा पक्षाचा कार्यकर्ता बनतो, त्याच्यापेक्षा संघटना त्या विद्यार्थ्याच्या करिअरच्या दृष्टिकोनातून काय काम करते ते महत्त्वाचं आहे मला वाटतं.
हां, हे हे महत्त्वाचं.
मी विद्यार्थ्याला सरळ म्हणतो, बाबा ती संघटना तुझं घर चालवते का?
हं.
नसेल चालवत, मग त्या संघटनेनं वर्षभरात विद्यार्थ्यांसाठी काय राबवलं हे सांग मला. विद्यार्थ्यांसाठी कुठलं प्लेसमेंटचा ड्राईव्ह ठेवलाय का त्याने? कुठल्या कोर्सेस लॉन्च केलेत का? एखाद्या अकॅडमीला जाऊन माझे हे 100 विद्यार्थी माझ्या गल्लीतले आहेत सर, यांना शिकवा असं सांगितलंय का? नाही. मला हे म्हणायचं, तुम्ही विद्यार्थ्यांच्या करिअरचं जर संघटना एखादी काम करत असेल तर त्या संघटनेसोबत जुडायला आणि त्यांच्यासोबत काम करायला मी तयार आहे, जेणेकरून त्या लोकांपर्यंत आम्ही जाऊ, काम करू. त्या लोकांना 100 तुमचे लोक असू द्या, 10 असू द्या, 20 असू द्या, त्यांना प्लेसमेंट आपण सगळेजण मिळून करू ना, त्याचं घर तरी 10,000वरती भागेल ना. मी खंत व्यक्त केली, गेल्या वर्षात आमच्याकडे सुशीला देवी महाविद्यालयामध्ये कॅम्पस ड्राईव्ह केलता. 47 वर्षाची व्यक्ती माझ्याकडे आली, सर मला जॉब पाहिजे म्हणते.
47 वर्षाची व्यक्ती आणि त्या व्यक्तीला 2 मुलं 3 मुली होत्या. मी कमाल केली की लातूरमध्ये एवढं म्हणजे वाढलंय की लोकांना आपल्याला योग्य वेळेत काय करायचं आहे हेच माहीत नाही.
मग त्याला जॉबसाठी
कारण दिशाभूल झालेले लोक असतात.
अगदी बरोबर आहे.
आणि आत्ता पण असे पण काही लोक आहेत सर ज्यांचा कोरोनामध्ये जॉब गेला, ती लोक आता माझ्याकडे येतात, सर माझा जॉब गेला, माझ्याकडे साधन नाही काहीच, मला जॉबला कुठेतरी लावा. असे भरपूर लोक आहेत सर ज्यांचं वय सर मी आत्ता म्हणलं ना 56 वय आहे, आत्ता टॅली शिकताय सर, गरज आहे. शिकायला वयाची अट तर नसतेच, बट स्किल ओरिएंटेड एज्युकेशन घेणं पण तितकं महत्त्वाचं आहे.
आणि शिक्षण 10वीच का जास्त? कमीत कमी शिक्षण?
सर कमीत कमी 10वी असू द्या ना सर. तुम्हाला मी आता सर, तुम्ही मला मी
पाचवीपासून पुढं कुठवरही गेलं.
हां, त्याला लिहिता वाचता चांगला पण
आता एक गॅरंटी देतो सर, एकच शब्द सांगतो, तुम्ही मला कुठल्याही गावातले 100 नाही 200 लोक पोरं उभा करा माझ्यासमोर, सर या पोरांचं 10वी झालं म्हणा, आत्ता तुमच्या देखत फोन लावतो कंपनीला, त्या कंपनीनं 10वी झालेला पोरगा जॉबला ठेवला पाहिजे, गॅरंटी आपली, बॉन्डवर लिहून देतो आपण.
हं. अरे छान छान.
इकडलं शिक्षण.
पण यांचं स्किल स्किल
हो की मग.
आणि सर एक सांगतो, आता तुम्ही म्हणा तिकडचं शिक्षण, माझ्याकडचा कोर्स पण पूर्ण नाही करू द्या, त्यांना कोर्स पण पूर्ण नाही करू द्या, त्याचं 10वी पूर्ण असू द्या,
पाहिजे त्यांना.
हं.
त्या पोराला, त्या 100 पोरांना कामाला लावायचं काम करू आपण. तुम्हाला बघायचं का? आत्ता लगेच रिसेंटली फोन लावतो, तो व्यक्ती लगेच म्हणतो सर आपल्याकडं फक्त 10वी उद्या त्या पोराला कामाला, फक्त त्या पोराची तळमळ असली पाहिजे सर, माझ्याकडं मला कष्ट करायची तळमळ असली पाहिजे.
तळमळ तळमळ.
कंपनी काय म्हणते, हार्ड वर्किंग पाहिजेच, नॉलेज पाहिजेच म्हणते. अरे त्याला इंग्लिश नाही उद्या ना, काही अडचण नाही. ह्या पोरांना दिशाभूल पोर आहेत, त्यांना विशेष वेगळं मार्गदर्शन किंवा त्यांना करिअरचे वेच माहीत नाही, असे लोक आहेत आपल्याकडे. मी आता तुम्हाला म्हणतो 10वी झालेला मुलगा असू द्या, त्याला आपण जॉबला लावू, पण वयाची अट त्यांची जी कंपनीची असणार आहे 28 आहे, 29 आहे, 30 आहे, 30 वयाची अट असेल, 30 पर्यंत लावण्याची आपण जिम्मेदारी घेऊ, एवढं सांगतो.
संपर्क आहे.
संपर्काचं एक एक कंपन्या सर अशा आहेत, ते म्हणतात की आम्हाला एम्प्लॉई तर हवा आहे, पण तो हार्ड वर्किंग पाहिजे, त्याला गरज पाहिजे. आपल्याकडचा पोरगं काय म्हणतो, सर एवढीच पगार आहे, सर एवढा वेळच चाललाय कंपनीत, घरात बसून काहीच भेटणार नाही. अशा गोष्टी आहेत. चला आपण जे मुद्द्यावर त्या.
ठीक आहे.